आम्ही काय करायचं मला फक्त असणार पाच मिनिटात बोलणार सभा झाली पाहिजे होती की पहिली सभा अशी असणारी परिस्थिती आहे मंडल परिषद लागू करा म्हणून असा ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस दोन डेलिगेशन करण्यात आलं होत एक डेलिगेशन जे काँग्रेसशी जाऊन बोलले आणि दुसरं डेलिगेशन जे आहे ते भारतीय जनता पक्षाशी जाऊन बोलले आणि बोलण्याचा विषय हा होता की जसं एस सी आणि एस टी संविधानिक आरक्षण आहे तशाच पद्धतीने आरक्षण सुद्धा संविधानिक झालं पाहिजे आणि एस सी एस टीच्या नंतर ओबीसीची यादी जोडली गेली पाहिजे म्हणून घटना तो ती या दोन्ही डेलिगेशन जे गेले काँग्रेसकडे गेले आणि भारतीय जनता पक्षाकडे गेले दोघांना यश आलं नाही काँग्रेसने सांगितलं की आम्ही पाठिंबा देणार नाही आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार नाही संविधानिक देण्याचा जो भाग होता तो तिथेच थांबला आणि मग ठरला की याची अंमलबजावणी कशी करायची ओबीसीच्या आरक्षणाची अंमलबजावणी कशी करायची आणि मग निर्णय झाला की अध्यादेश काढायचा आणि अंमलबजावणी अध्यादेश हो काढण्यात आला आणि ओबीसी आरक्षण देण्यात आध्यादेश काढल्यानंतर आपण बघत असाल की अनेक लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले पस्तीस अर्ज त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात देण्यात आले की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनेशी धरून नाही सुप्रीम कोर्टाने सगळं ऐकलं आणि सांगितलं की ओबीसी ला आरक्षण देणं हे घटनेमध्ये तरतूद आहे ती वैद्यता आहे आणि म्हणून तिची अंमलबजावणी होईल अशी असणारी तिची अंमलबजावणी झाली पण तिचा जो आहे तो आम्हाला माहीत आणि आम्ही असं समजत होतो की त्या कमकुवत तुळ्याला तुम्ही हात घालणार आम्हाला पण दुर्दैवाने त्या कमकुवतुळ्याला हात घालण्यात आली त्या कमकुवतुळ्याला हात घालण्यात आली आणि आपण असं बघा की सुप्रीम कोर्टाचे असलेले माजी न्यायाधीश जॉसे यांच्या पुढे ज्यावेळेस हे गेलं तर त्यांनी असं सारं सांगितलं की आकडेवारी नसल्यामुळे याला स्थगिती करा आणि आज आपण बघत असाल की त्याचा निर्णय न लागल्यामुळे ग्रामपंचायतीतले असेल पंचायत समितीमध्ये असेल नगरपालिकेमध्ये असेल या निवडणुका लागत नाही अशी असणारी परिस्थिती आहे उद्या जरी त्या लागल्या तरी त्याच्यामध्ये ओबीसीला आरक्षण असेल ओबीसीला आरक्षण असेल याची काही गॅरंटी देता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे ज्या माध्यमातून आरक्षण देण्यात आला अध्यादेशाच्या माध्यमातून देण्यात आलं त्याला कदाचित आता असणार वैद्यच ही वैद्य पद्धत आहे का अशा रीतीचा असताना चर्चा सुरुवात झाली आहे आणि म्हणून मी असताना म्हणतोय म्हणून मी असताना म्हणतोय की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेतरी सुरुंग लावायला सुरुवात झाली आणि विधानसभा जर ओबीसीने सोडून दिली तर ती कायमची लागली म्हणून असं असताना समजा आज ओबीसीचं आरक्षण हे धोक्यात आहे असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का की शरद पवारांनी जाहीर केलं आहे की समाजाचे दोनशे पंचवीस आमदार त्या ठिकाणी निवडून येणार नंतर त्यांनी दुरुस्त केली की आघाडीची आगी आघाडीच पण पोटात जे होत्या होत्या ओटात आलं आपल्याला असताना दिसतंय आणि आता बाबा जनांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीला तुम्ही पाठिंबा देता की विरोध करताय याचा खुलासा बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आहेत त्यांनी करावं एन सी चे शरद पवार आहेत त्यांनी खुलासा करावा उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे त्या उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी खुलासा करावा त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत नरेंद्र मोदी आहेत अमित शाह आहेत यांच्यापैकी एकाने कोणीतरी खुलासा करावा पण कुठलाही पक्ष खुलासा करत नाही आहे की जनांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे की आमच्या या मागणीला विरोध आहे हा थोडासा अजिबात त्या ठिकाणी करत नाही याच्यावर निकष एकच आहे की यांचा ओबीसीच्या आरक्षणाला विरोध आहे आणि असा विरोध करता येत नसेल तर मराठा समाजाचा समावेश करून या ओबीसीच्या आरक्षणामध्ये थोडा घालून ठेवायचा अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून मी म्हणालो की हे महत्व उद्याची विधानसभा झाली असं समजून जात आणि तिथे ओबीसीचे आमदार झाले नाही काय होऊ शकत सगळं मार्ग ओबीसी ओबीसीची मागणी काय आहे की, का की जनगणना झाली ओबीसीची मागणी काय आहे जनगणना झाली पाहिजे आणि आमच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे जनगणनेची मागणी मान्य केली ओबीसी ओबीसीची जनगणनेची मागणी मान्य केली आणि आम्ही असा जनगणना करतो पण आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीचा आरक्षणाचा ठराव जो आहे आध्या देश जो आहे त्याला आम्ही स्थगिती करतो आकडेवारी आली की पुन्हा आपण सुरुवात करेल तर काय करावं लागेल या विधानसभा सगळ्यात महत्वाची जे आपण लक्षात घ्या पुरावे ओबीसीच्या कार्यकर्त्याला ना म्हणत नाही की तुम्ही पक्ष सोडा तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षात राहा तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये राहा आपल्या पक्षामध्ये हंडन करा इथे समजोत्याचं राजकारण होणार आहे जर चालू की या महाआघाडीच्या याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला शंभर जागा मिळाल्या त्यांच्या वाट्याला शंभर जागा आल्या तर भारतीय जनता पक्षामध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षामध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन सांगितलं पाहिजे की शंभर जागा मिळालेली आहेत त्या शंभर जागेपैकी पन्नास जागेवरती ओबीसीचे उमेदवार तुम्ही उभे केले पाहिजे हे नुसतं भारतीय जनता पक्षाला नाही सीने मधलं आहे ते सीमेनिरुद्ध ठाकरेशी धरलं पाहिजे जो एन सी पी मध्ये त्यांनी शरद पवाराकडे धरला पाहिजे जो काँग्रेस मध्ये आहे त्यांनी काँग्रेस हे एक जातीय पक्ष जे जा आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष बीजेपी आणि शिवसेना हा ब्राह्मण काय असतांचा प्रश्न पक्ष हे जोपर्यंत सार्वत्रिक पक्ष होत नाही हे सर्व समाजाला घेऊन चालणारे पक्ष जोपर्यंत होत नाही जोपर्यंत तलवार कायम राहील हे आपण असं लक्षात आणि म्हणून त्या त्या पक्षामध्ये राहा अडचण काहीच नाही तर त्या त्या पक्षामध्ये राहून इथे नुसतं राहायचं नाहीये करायचं आहे पन्नास टक्क्याचा वाटा हा आपण तिथं सुद्धा मिळवला पाहिजे हे आपण असणार लक्षात आणि ते जर झालं तर शंभरचा आकडा आपण आमदारांचा लाटू शकतो आणि शंभरांचा आकडा झाला शंभराचा आकडा झाला तर जनगणनेचा ठराव होईल पण सगतीचा ठराव होणार नाही हे लक्षात घ्या आपलं आरक्षण कायम राहतं हे लक्षात आज गावागावामध्ये दोन टक्के सरळ सरळ दिसायला लागलेला आहे मराठा असं म्हणतो की ओबीसीला मतदान देणार नाही ओबीसी असं म्हणतो की मराठा मतदान देणार नाही आणि धरामी पाटील यांची थोडीशी भाषा बदलली काय बदलली तर त्यांनी आता आणि इतर पक्षांनी सुद्धा तिथे असणारा सत्तावन्न जागा ज्या आरक्षणातल्या आहेत एसी आणि एसटीच्या ज्या आरक्षणातल्या जागा आहेत त्या सगळ्या महत्वाच्या जा जागा झाल्या अशा असे पड मला समाज असं म्हणतोय की या सत्तावन जागेना आम्ही मतदान देऊ आणि जिंकून आलो त्यांनी जिंकून आलं म्हणजे काय होणार हा त्यांना मतदान चंद्र बांधला पाहिजे या सत्तावन्न जागा आम्ही मतदान देऊ आणि त्याला निवडून आणू आणि आमच्या बाजूला म्हणजे संख्याबळ आपल्याकडे संख्याबळ की खराब मंजूर होत नाही परंतु ओबीसी मधला असणारा एक दुवा असून जोडला पाहिजे असं मी त्या ठिकाणी माहिती म्हणून प्रचंड संख्येने आपण जमतो

समाजाचा मेळावा घेतो त्यावेळेस ती आपली सामाजिक ओळख आहे हे लक्षात अटल बिहारी वाजपेयीचा मुख्यमंत्री होते त्यावेळेस या कालावधीमध्ये पंढरपूरला गंगर समाजाने मेळावा घेतला कि न घेतला घेतला ना किती होतो किती होतो माझ्या माहितीप्रमाणे पाच लाखाच्या वती होते नंतर इलेक्शन आलं भारतीय जनता पक्षाने गेलं तरी धनगराला उमेदवारी दिली लाखाच्या वरती जमून सुद्धा प्रभाव पडला नाही का पडला नाही राज्यामधून तुम्ही लोक एकत्र आहात पण ही राज्यामधून आलेले लोक जेव्हा मतदारसंघामध्ये येतात किंवा वीस पंचवीस हजारावरती होतात समाज म्हणून आपण आपलं अस्तित्व आता हेच अस्तित्व ओबीसीच अस्तित्व आपल्याला निर्माण ओबीसी म्हणून तुम्ही पाच लाख एकत्र झाला संदेश काय जातो ओबीसी म्हणून सगळं एकत्र आलात तर संदेश काय जातो तो सगळ्यात मोठा संदेश जातो हे लक्षात घ्या की माळी असेल जंगर असेल कुवार असेल द्वार असेल असेल मांग आलोबी असेल सगळे असतील सगळे असतील हे सगळे आता एक झाले आणि त्यांची मूठ गेली त्यांची मूठ बांधल्या गेलेली आहे आणि ही बांधलेली मूल एकेका मतदारसंघामध्ये सव्वा सवा लाख दीड दीड लाखाची आहे ते स्वतःला निवडून आणू शकतात किंवा कोणाला तरी आखू शकतात अशी असणारी परिस्थिती आहे हा खऱ्या अर्थाने ओबीसीचा राजकीय चेहरा हे आपण लक्षात हा राजकीय चेहरा आपल्याला उभा करायचा ही जी यात्रा आहे या यात्रेची असणारी सांगता आम्ही असताना सात ऑगस्ट ला औरंगाबादला ठेवले सात ऑगस्ट हा ओबीसीच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे कसला आहे सगळ्यात मोठला दिवस कसला दिवस आहे सात ऑगस्टलाच विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोगाची घोषणा केली आणि लाभ हो। आता त्याच शिफारशीनं आपल्याला सारा वाचवायचं कष्ट पावसाचे दिवस आहेत शेतामध्ये कामाचे दिवस आहेत पण हे आरक्षण वाचवायचं आज समाजामध्ये डॉक्टर झाले इंजिनियर झाले अमृत झाले अधिकारी झाले पदाधिकारी झाले कारकून झाले अमुख झाले तलाठी झाला ग्रामसेवक झाला अमृक झाला कायम ठेवायची असेल तर सगळी कामं बाजूला असं म्हणालो राजकीय चेहरा हा आपल्याला सात तारखेला दाखवून द्यायचा आहे आणि आज जे भीतीचं वातावरण आहे त्या भीतीच्या वातावरणातून आपल्याला मुक्त व्हायचं आपण कुणाच्या ताटातून काढून घेत नाही आम्ही एवढंच म्हणतोय की आमच्या ताटामध्ये गुरपा करून येऊ नका तुमचं वेगळं ताट करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदतही करायला तयार आहोत आम्ही तुम्हाला मदतही करायला तयार आहोत विनंती आहे की आम्हाला सत्य बसवा हे शरद पवार विरत पवार हे तुम्हाला वापरत करतील पण सत्ता देणार नाही अशी ना असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मी जाता जाता आपल्या सगळ्यांना आवाहन करणार आहे की ओबीसीचा राजकीय चेहरा आपल्याला सर उभा करायचा आणि हा राजकीय चेहरा उभा करण्याचं सांगता सात ऑगस्टला औरंगाबादला आहे कुण आता मला ठरून पूर्वी फार त्रास होता इथं जाताना आता औरंगाबादला यायला जायला त्रासदाय दोन तासामध्ये माणूस येतो आणि दोन तासामध्ये माणूस जातो वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाइक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद